कुणाला फसवत आहे स्वतःला खुर्ची मिळावी यासाठी मराठा समाजातल्या लहान मुलांना आरक्षणासाठी नोकरीसाठी सरकारनं जे करायचंय ते केलंय सरकार आताही करत आहे पन्नास मार्क जर मी मराठा समाज म्हणून इतर स्वर्ण समाज म्हणून मला जे कुठलंच रिझर्ल्युशन मिळत नाही मी जर इकॉनॉमिक विकर सेक्शन मध्ये भरला असतो तर साडे पास झाला असतो प्रमाणपत्र घेऊन ओबीसी आल्यानंतर मात्र चारशे ऐंशी घेतलं तरी आहे कुणाला फसवत आहे काही ठराविक लोकांना फक्त याबाबत स्वतःला खुर्ची मिळावी यासाठी समाजातल्या लहान मुलांना आरक्षणासाठी नोकरीसाठी सरकारनं जे करायचंय ते केलंय सरकार आताही करत आहे पण आज हा मेळावा जसा स्वर्गीय मुंडे साहेबांचं नाव घेतल्याशिवाय सुरूही होऊ शकत नाही आणि संपतू शकत नाही तस आम्हाला सुद्धा आपल्याला सांगावं लागणार आहे की आरक्षण दिलंय आणखीन तर आमचं म्हणणं नाही आता याच्यातल्या ताटातलं ता ता काढून त्या ताटात ता ता शेवटी हा मेळावा विचाराची देवाण घेवाण आहे जाणकर साहेब बरोबर एक गोष्ट लक्षात घ्या मी मागच्या अडीचशे दिवसात माझ्या बहिणीला माहिती आहे माझी बहीण तासन तास माझ्या जवळ येऊन बसत होती अशी वाईट मानसिकता माझी झाली होती मला आधार देत होती त्या काळात ज्या काळात ही सर्व माध्यम माझ्या विरोधात मीडिया ट्रायल चालवत होते त्यावेळेस मला आधार दिला माझ्या बहिणीना माझ्या पक्षाच्या जा महायुतीच्या नेत्यांना पण मला हे सांगायचंय माझ्या निकाल मला चिट दिली आणि ज्यांनी कोर्टात गेला त्याला लाख रुपयाचा दंड भोगला हो हे चुकीचं कसं केलं म्हणून आणि एवढं होऊन सुद्धा मी आज तरीही शिक्षा भोगतोय हे लक्षात घ्या म्हणून आज सांगतो या, या दसऱ्याच्या मेळाव्यात मी एवढाच सांगतोय ना आम्ही कुणाला विरोध केला ना आम्ही कुणाच्या विरोधात आहोत हा अध्यापाशी आणि शिक्षणाशी जुडला गेलेला समाज सगळ्याला सुरुवात करावी लागेल आणि आपल्याला सुरुवात करावी लागेल की आज जे बीड जिल्ह्यामध्ये जाती पातीच एकमेकाला दोस्त त्यांची दोस्ती तुटली हे वातावरण आपल्याला सगळ्याला मिळून बदलायचं आहे आणि सर्व जाती धर्मातला हा दोष पूर्णपणानं करायचा आहे हा या दसरा मेळाव्याच्या निमित्तानं ताईंची परवानगी घेऊन मी संदेश देतो इथं थांबतो दिलेला दोस्त ने आके पूछा बच... आग तो लगी थी घर में दोस्त ने आके पूछा घर में आग लगी है तो बचा क्या है मैंने दोस्त क्या कहा मैं बचा हूं तू बचा है तो जला क्या है शेवटी हर मुश्किल क... आमचं एकच आहे तुम्हाला सांगतो हर मुश्किल को हसते हसते तुमच्या समोर डोकं फोडून मी अरबिक भाषेत जरी शेर सांगितला ना तरी असेच ओरडणार आहे तुम्ही हर मुश्किल के हर मुश्किल को हसते हसते झेलते है हम आम्ही सगळेच हर मुश्किल को हसते हसते झेलते है हम में भी चिराग जलाते चलते हैं खूब खूब धन्यवाद संत भगवान आनंदाची गोष्ट या ठिकाणी सांगतोय अनेक दशक मुंडे साहेब असल्यापासून भगवान गड़ाला दहा एक्कर जागा वन विभागाची लागणार होती ताईंच्या प्रयत्नातून माझ्या पाठपुराव्यातून केंद्रातून आदरणीय मोदी साहेबांनी अमित भाई शहा साहेबांनी भूपेंद्र साहेबांनी या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उपमुख्यमंत्री अजित एकनाथ शिंदे साहेबांनी सर्वांनी प्रयत्न केले आणि दसऱ्या दिवशी ती जागा भगवान गडाला दहा एकर मिळालेली आहे आपल्या सर्वांच्या वतीनं मी तहीचे म्हणजे सरकारमध्येच म्हणून सरकारचे सर्वांचे मनापासून आभार मानतो खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय भगवान